तुझ्यावर ठरवले करावे का काव्य, तुझ्यावर ठरवले करावे का काव्य, लिहावे का एखादे गोड काव्य. लिहिताना उमगले प्रिये, जमतंय मला प्रेमकाव्य. होईल का ग मग हे महाकाव्य? तुझ्या गोंडस रूपावर लिहिताना, तुझ्या गोंडस रूपावर लिहिताना चुका होणे जे आहे जरा संभाव्य, चुका होणे आहे जरा संभाव्य. रेशमी केसाच्या छान काढतेस तू गोल गोल बटा, रेशमी केसाच्या छान काढतेस तू गोल गोल बटा. प्राजक्ताच्या गजऱ्यात खुलते भलतीच सुबकता, हो खुलते भलतीच सुबकता. हसता बोलताना होई टपोरे तुझे लोभस डोळे, हसता बोलताना होई टपोरे तुझे लोभस डोळे. उभरती मना जसे प्रेमाचे वेटोळे, गोड गोड प्रेमाचे वेटोळे. गालावरची ती गोड खळी, हाय, गालावरची ती गोड खळी पाहून वाटे लिहितो अजून दोन चार ओळी, सहज लिहितो अजून दोन चार ओळी. नजर जर कधी चुकून तुझ्यावर हटी, नजर जर कधी चुकून तुझ्यावरची हटी, दुर्घटना मग घटी. पण ह्या गोंडस चेहऱ्यावरून, पण ह्या गोंडस चेहऱ्यावरून नजरच ना हटी रे बाबांनो, नजरच कधी ना हटी. बारीक काकडीने छान साधला, बारीक काकडीने छान साधला तुझा हा कोवळा बांधा. दमून निजलीस, दमून निजलीस तर आहेच हो माझा खांदा, आहेच मजबूत हो खांदा. सांभाळीन हो मी, सांभाळीन हो मी फुले गजऱ्याची निशिगंधा, फुले गजऱ्याची निशिगंधा. तुझ्या गोंडस रूपाचे वर्णन, तुझ्या गोंडस रूपाचे वर्णन शब्दात होत नसते वक्तव्य. तुझ्यावर दिलखुलास प्रेम करण्यातच दिसे माझे भवितव्य, तुझ्यावर दिलखुलास प्रेम करण्यातच दिसते माझे भवितव्य, दिसते माझे भवितव्य.